नमस्कार. रविवारी बारामतीत उपमुख्यमंत्र्यांचे घर हे खाजगी प्रॉपर्टी असल्याचे कारण पुढे करीत आंदोलन दडपण्याचा लाजिरवाणा प्रयत्न झाला. त्यामुळे आता मतं मागायला आमच्या दारात येताना नेते मंडळींनी आमची घरं ही खाजगी प्रॉपर्टी आहेत हे लक्षात ठेवावं असा सूर उमटू लागलाय. बारामती तालुक्यातील नवनाथ ग्रामीण पतसंस्थेच्या कथित जाचाला कंटाळून अखेरच्या घटका मोजत असलेल्या कोकरे कुटुंबियांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थान असलेल्या सहयोग सोसायटी बाहेर अर्धनग्न थाळी बजाव आंदोलनाचे आयोजन केले होते. मात्र पोलीस प्रशासनाने बळाचा वापर करीत आंदोलन चिरडलं व आंदोलनकर्त्यांना पिंजऱ्यात टाकून पोलीस ठाणं दाखवलं. मात्र पोलीस ठाण्यात त्यांना समज देऊन असंवैधानिक पद्धतीने हकालपट्टी करण्याचा केविलवाणा प्रयत्नही झाला. बळाचा वापर करून आंदोलन मोडीत काढलं जात असल्यानं आंदोलनकर्त्यांनी इशारा दिल्याप्रमाणे थेट पोलीस ठाण्यात आमरण उपोषण सुरू केलं. त्यातच मुलाबाळांसह पिंजऱ्यात टाकून पोलीस ठाण्यात आणल्याने संतप्त झालेल्या आंदोलनकर्त्यांनी आमच्या मुलाबाळांसहित सर्वांवर गुन्हे दाखल करा असा आक्रमक पवित्रा घेतला. त्यामुळे त्यांची मनधरणी करताना पोलिसांच्या चांगलेच नाकी नऊ आले. दरम्यान पत्रकारांशी बोलताना आंदोलनकर्त्यांनी नवनाथ ग्रामीण पतसंस्थेच्या कथित भोंगळ कारभारावरच काय तर अधिकारी वर्गाच्या कार्यक्षमतेवरही सडकून टीका केली. सामाजिक कार्यकर्ते विक्रम कोकरे यांनी तर बारामती तालुक्यात पतसंस्थांच्या आडून सावकारकी सुरू असून लोकांचं रक्त शोषलं जात असल्याचा गंभीर आरोप केलाय. त्याचबरोबर सहाय्यक निबंधक घरगडी आहेत का असा प्रश्नही उपस्थित केलाय. दरम्यान आंदोलनकर्त्यांची मनधरणी करीत तीस दिवसांची मुदत मागवून घेण्यात आली आहे. असे असले तरी आंदोलन चिरडण्यासाठी पोलीस बळाचा वापर झाल्यामुळे आज बारामतीत होऊ घातलेल्या उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमादरम्यान आंदोलनकर्ते काळे झेंडे दाखवणार असल्याची जोरदार चर्चा रंगताना दिसते. त्यामुळे नवनाथ ग्रामीण पतसंस्थेच्या कथित सभासद विरोधी भ्रष्ट कारभारामुळे बारामतीत आणखीन काय काय पाहावं लागणार हे पाहणं देखील औचित्याचं ठरेल. चला तर पाहूयात काय म्हणतायत आंदोलनकर्ते.
माझे नाव विलास महादेव कोकरे, राहणार ढाकाळे, तालुका बारामती. मी नवनाथ ग्रामीण पतसंस्था मर्यादित करंजे या संस्थेचं दूध व्यवसायासाठी दोन हजार सतरा साली साली माझ्या भावाने आणि मी दूध व्यवसायासाठी कर्ज घेतलं होतं. त्या सदरच्या कर्जाची परतफेड दूध व्यवसायातून करत होतो. पण दोन तीन वर्ष झालं दुधाचा व्यवस्थित हिशोब न मिळणे, बनावट पद्धतीचे शिल्पा मिळणे अशा प्रकाराला कंटाळून मी माझी स्वतःची दोन एकर जमीन विकून पैसे भराय गेल्यानंतर मला असं निदर्शनात मी संबंधित सचिवाला खाते उतार्याची मागणी केली, तर संबंधित सचिवाने मला असं सांगितलं की तुम्हाला खाते उतारा देणार देता येणार नाही. तर मी त्या सचिवाला म्हणलं, बाबा तुम्हाला खाते उतारा का देता येणार नाही, मी माझी जमीन विकून तुमचे पैसे भरतोय. तर संबंधित सचिवाने सांगितलं की तू आमच्या पुढचा निघालास, जर समजा तू जर आमच्या पुढचा आगाऊपणा केला तर तुला उडवायसाठी पंचवीस लाख रुपये घालवेल. पण मी सचिवाला म्हणलं, हे बघा जे काय असेल ते तुमचं कर्ज तुम्ही नियमानुसार घ्या, परंतु त्यांनी काय माझी दखल घेतली नाही. मला चार सात दोन हजार वीस रोजी एक लेखी पत्र दिलं. त्या पत्रामध्ये माझ्या भावाची नाव भावाच्या नावाने बारा लाख चौऱ्याण्णव हजार अशी बाकी आणि माझ्या नावाने पाच लाख त्रेपन्न हजार अशी बाकी. पण मी सचिवाला ते विनंती केली की सचिव साहेब, मला सही शिक्क्याचा खाते उतारा द्या, जेणेकरून माझ्या दूध पत दूध कलेक्शन मधून जी माझे पतसंस्थेत पैसे कपात झाले त्याचा मला हिशोब लागला पाहिजे आणि तुमचं जे काय असेल वसुली दाखल्याप्रमाणे व्याज पंधरा टक्के व्याजदर आकारणीप्रमाणे व इतर खर्च जो काय लागलेला असेल तो मी भरणा करण्यास तयार आहे. पण माझ्या जमिनीची विसर पावती करून सुद्धा गेलो तरी देखील त्यांनी माझी घेतली नाही आणि म्हणले तुला जा कुठं जायचंय तिकडे जा, तुला दूधच घालावं लागेल. त्यानंतर मी खाते उतारा मिळण्यासाठी सहाय्यक निबंधक कार्यालयाकडे अर्ज केला. सहाय्यक निबंधकांनी त्यांना आदेश केला की बाबा संबंधित विलास महादेव कोकरे आपल्या का, का संस्थेचे सभासद असल्याने त्यांना तुम्ही तो खाते उतारा देण्यात यावा. असं झाले सुद्धा नंतर मला दबाव दमबाजी, तुझ्याकडे बघू, असं करू तसं करू. त्यानंतर मी आमरण उपोषण केलं चार दिवस. चार दिवस आमरण उपोषण केल्यानंतर सदरच्या खाते उतार्यात खाते उतारा दिला. खाते उतारा दिल्यानंतर त्याच्या आधी एक ऑनलाईन प्रिंट दिली होती, त्याच्यात आणि त्या पत्र दिलेल्यात आणि त्या खाते उतार्यात मला तफावत आढळून आले. त्याच्यानंतर मी सहाय्यक निबंधक कार्यालयाकडे सदर पतसंस्था ही गैरव्यवहार असल्या करत असल्याचं माझ्या निदर्शनात येत आहे. साहेब, मी काय असेल ते माझे रितसर पैसे भरण्यास तयार आहेत, परंतु मला मिलिंद टांगसाळे यार यांनी कुठंतरी हा विषय मिटवा. साहेब, मी नियमाने पैसे भरतो पण आवाची सव्वा व्याजदराच्या आकारणी मी साहेब भरणार नाही काय, तरी सुद्धा मला त्यांनी ते पै कुठलाही न्याय दिला नाही. त्यानंतर मी साहेबांना आत्मदानाचा इशारा दिला. त्यावेळेस मी आत्मदानाचा इशारा दिल्यानंतर पोलीस प्रशासनाने पण मला हे केलं, बऱ्याच प्रयत्न केला आणि माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल सुद्धा झाला. त्याच्यानंतर मी जामीन घेतला, बाहेर आलो. त्यानंतर आता दोन हजार चौथ्या महिन्यात जो काय खाते उतारा आला त्या खाते उतार्यावर माझ्या की जी माझ्याकडची काय दुधाची स्लिप होती ती काय मला दिसून आली नाही. त्यानंतर मी नवीन यार आले त्यांच्याकडे यारला ते डॉक्युमेंट दाखवले, साहेब असं असं होतं, मी माझे काय असेल ते पैसे भरतो, माझा संसार यात उद्ध्वस्त होत चाललाय. अक्षरशः हायकोर्टमध्ये रिट याचिका दाखल केली की माझं सामोपचारात प्रकरण घ्या, तरी सुद्धा घेतलं गेलं नाही. सरकारने सुद्धा नाही माझी बाजू मांडली की बाबा ह्या माणसाचं हा ह्याचा संसार उद्ध्वस्त होतोय की घ्या बाबा ही दोन प्रकरण सामोपचारात, असं सुद्धा कुठं केलं नाही. आवाच्या सव्वा बारा लाखाची छत्तीस लाख रुपये मागणी करत आहेत.
उपोषण सहयोग सोसायटी येथे होत असताना निवेदन दिलं होतं तुम्ही, तरी देखील पोलीस स्टेशनला कशासाठी आणलंय तुम्हाला?
हा दिलं होतं. पोलीस स्टेशनने आमचं आंदोलन दडपण्यासाठी आणलेले.
तुमचा आरोप आहे.
हा, आम्हाला न्याय मिळत नाही, पूर्ण
ठीक.
सदर सदरील आंदोलनामध्ये आम्ही निवेदनं दिली होती.
प्रशासन आमच्या विरोधात आहे.
त्या आंदोलनात आम्ही असं पत्रामध्ये नमूद केलं होतं की आम्ही लोकशाही मार्गाने, संविधानिक मार्गाने आम्ही कोणत्याही खाजगी जागेत आंदोलन करत नाही. सार्वजनिक जागेत जिथं शासनाचा फंड पडलाय अशा सार्वजनिक जागेत आम्ही सहयोगच्या समोरच्या बाजूला आंदोलन करू कायदेशीर मार्गाने. आम्ही असा पत्रव्यवहार केलेला होता. सदरील पत्रव्यवहार केलेला असता आम्हाला काही अधिकार चाहूल लागली होती. काही प्रशासनातली माणसं म्हणले तुमचं हाणून पाडणार आहे, म्हणजे आधीच प्रशासनामध्ये या बाबतीत चर्चा झाली की यांना आंदोलन सहयोग समोर करून द्यायचं नाही. असं का? आम्ही न्याय मागण्यासाठी तर प्रयत्न करतोय. आम्ही लोकशाही मार्गाने न्याय मागत असताना आम्हाला त्या ठिकाणावरून पोलिसांनी, पोलिसांची चूक नाही, याच्या मागं कोणतरी आहे, पोलिसांचा वापर करून, बळाचा वापर करून आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये उचलून आणलं.
राजकीय
तर आम्ही ज्यावेळेस निवेदन दिलं त्या निवेदनामध्ये आम्ही असं नमूद केलेलं आहे, जर आम्हाला बळाचा वापर करून या ठिकाणी जर आणण्यात आलं तर आम्ही त्याच पोलीस स्टेशनमध्ये त्या क्षणापासून आमचं आमरण उपोषण चालू होईल. आणि आमचं त्या क्षणापासून पोलीस स्टेशनमध्ये पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं नाही, बळाचा वापर करून इथं आणलं तर आज आमचं आमरण उपोषण चालू आहे. आज हा पांढरा हत्ती बारामती तालुक्यात का पोचला जातोय? हे विलास कोकरे आणि प्रकाश कोकरेंचं प्रकरण नव्हे तर तालुक्यामध्ये अनेक संस्था नियमाने दाखवून सावकारी करत आहेत सरळ मार्गे आणि सावकारी करत आहेत, म्हणून आम्ही आज आवाज उठवलेला आहे. आणि
बारामती शहरातले सहाय्यक निबंधक यांचा काय यामध्ये रोल आहे असा?
सदरील सहाय्यक निबंधक घरगाड्यागत ठोल्यागत आहेत बारामती तालुक्यामध्ये. आज त्यांच्या खुर्चीला मोठे मोठे काटे आहेत. आज त्यांना चार वर्ष झाले या प्रकरणात तीन वेळा चौकशा लागल्या, एकाही चौकशीमध्ये कोणताही अहवाल तयार झाला नाही. आज चौथी चौकशी बिगीबिगी लावली आंदोलन जवळ आलं म्हणून, आणि आम्हाला चौकशी चालू आहे म्हणून दाखवण्याचा हा अट्टहास केला त्यांनी आणि पोलीस प्रशासनाला तसं पत्र दिलं. म्हणजे आम्हाला दडपण्याचाच प्रयत्न चालू आहे. संबंधित संस्थेनं भ्रष्टाचार केला आहे, सावकारी केली, त्याचं काय इथलं नेतृत्व लक्ष द्यायना, इथलं प्रशासन लक्ष द्यायना, पण आम्ही कसं चुकीचं आहे? आज आम्हाला उचलून आमच्या गुन्हा दाखल केला, अजून आम्हाला जेलमध्ये टाकतील, आम्ही आतमध्ये उपोषणाला बसलोय. बहात्तर पण जेलमध्ये टाकलं तरी बहात्तर आम्ही मागं हटणार नाही अजिबात, न्याय मिळेपर्यंत. आणि ह्या सगळ्या संस्थांवर चौकशा बसल्या पाहिजेत. चुकीच्या पद्धतीने लोकांचं रक्तशोषण चालू आहे या तालुक्यामध्ये, आणि हा माझा गंभीर आरोप आहे यांच्यावरती.
अन्यायाविरोधात मरता लढता लढता मरण आलं तरी चालेल, पण या प्रशासनाला आम्ही आम्ही जुलामणार नाही.
दोनच लोकांचा प्रॉब्लेम असताना, प्रश्न असताना तुम्ही इतके लोक जमवलेत असा आरोप केला जातो प्रश्न.
ते आमच्यावर अन्याय होतोय म्हणून येतात. आमच्या शेजारच्या लोकांची बाईट घ्या की सदर पतसंस्थेची जी वसुली चालू आहे, दहा दहा बारा बारा लोक येऊन आमच्यावर कशा पद्धतीने दबाव टाकले जात होता, ती फक्त आमच्या शेजारच्या चार लोकांना विचारा.
अक्षरशः वडगाव लिंबाळकर पोलीस स्टेशनला माझ्या बायकोचे हात धरून सह्या नेलेल्या आहेत, त्याची तक्रार अद्यापही काय कारवाई केलेली नाही.
पुढील भूमिका काय राहणार आपली?
पुढील भूमिका, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या पोलीस स्टेशनमध्ये आमरण उपोषण करणार आहोत. जर पोलीस प्रशासनानं सहकार्य केलं तर आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करू. जर कायद्याचा धाक दाखवून किंवा कायदा आम्हाला दाखवून जर आम्ही जर कायदा आता थोडा आम्ही आंदोलन पोलीस प्रशासनाच्या ऑफिसमध्ये करतोय, याचा अर्थ तीनशे त्रेपन्न सरकारी कामात अडथळा असा गुन्हा दाखल होईल, अनेक गुन्हे दाखल केले जातील, जेलमध्ये जायची तयारी. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या मुद्द्यावरून मागं हटणार नाही, एवढीच शेवट सांगतो.
माझं सहकार खात्याला एक विनंती, नवनाथ ग्रामीण पतसंस्थेचा मी सभासद आहे, माझी एक विनंती की त्यांचं दहा वर्षाचं टेस्ट ऑडिट केलं झालं पाहिजे. माझ्यावरच नाही तर अनेक सभासदांवर अशा प्रकारचा अन्याय होतोय, पण दबावापोटी कोणी मोहर येत नाही.